Ambernath शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर रोडवरील डीएमसी रोड परिसरात दुचाकी आणि कंटेनरच्या अपघातात एका पंचवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. घनश्याम चव्हाण असं या तरुणाचं नाव असून तो आपल्या काही कामानिमित्त बर्गमॅन या दुचाकीवरून जात होता. याचवेळी मागून येणाऱ्या कंटेनरसोबत घनश्यामच्या दुचाकीचा अपघात झाला. उपचारासाठी त्याला छाया रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आलं. दुर्दैवाने अपघातात गंभीर जखमी झालेल्या घनश्यामचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांच्या ताब्यात आहे. तर कल्याण बदलापूर महामार्गावर महावितरणच्या विद्युत केबलवरून घनश्यामची दुचाकी स्लिप होऊन मागून येणारा भरधाव कंटेनर हा घनश्यामच्या अंगावर चढला आणि यामध्ये गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे या अपघाताला पूर्णपणे प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप माजी नगरसेवक संदीप भराडे यांनी केलाय.
काल आमच्या विभागातला तरुण घनश्याम चव्हाण हा त्याच्या काही कामानिमित्त या रस्त्यावरनं जात असताना त्याचा इथे एम एस सी बी ने जे कल्याण बदलापूर रोडवरती अनधिकृत रीतीने जे लाईन टाकलेली आहे त्या विद्युत लाईनीला सरकून त्याच्यावरनं हे अपघात झालेला आहे. गेल्या दहा वर्षापासून कल्याण बदलापूर रोड हा अपूर्ण अवस्थेत आहे. या सगळ्यांना कुठे ना कुठल्या ना कुठल्या प्रकारे ऍक्सिडेंट होत आहे. हे बघा, आता लाईव्ह मध्ये एक जण अजून पडलेला आहे.
लाईव्ह मध्ये ऍक्सिडेंट झालेला आहे.
कल्याण बदलापूर रोडवरती जर आपण बघाल तर ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे होती ते कुठल्याच प्रकारची कामं झालेली नाहीयेत आणि प्रत्येक ठिकाणी अपूर्ण अवस्थेत कामं ठेवलेली आहेत. त्या अपूर्ण अवस्थेतील कामांमुळे येथे दर दिवशी किमान एक ऍक्सिडेंट होतं, त्याच्यामध्ये कोणाचं फ्रॅक्चर होत आहे तर कधी कधी काल जसा आमचा जो मित्र आहे घनश्याम चव्हाण याचा जीव गेलेला आहे. आज जर आपण या पूर्ण कल्याण बदलापूर रोडची जर माहिती काढाल तर किमान दीडशे ते दोनशे लोकांचा इथे मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, त्याचप्रमाणे महिला असतील, तरुण असतील, पुरुष असतील, अशा कित्येक लोकांना आपल्याला आपला जीव गमवावा लागलेला आहे. आणि याचं फक्त आणि फक्त एकच कारण आहे, कारण हा जो रस्ता एम एम आर डी ने ज्या पद्धतीने बांधलेला आहे तो एकदम निरुपयोगी आणि जनतेला त्रासदायक असा झालेला आहे. दर दिवशी इथे एक ना एक ऍक्सिडेंट होतात आणि त्या घरातला किंवा त्या कुटुंबातला एक जो प्रमुख करता कमवता व्यक्ती आहे तो याच्यात जात आहे. येथे जर आपण बघितलं तर इथे स्पीड ब्रेकरची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे इथे रिफ्लेक्टर्स लावले पाहिजेत, त्याचप्रमाणे इथून जो डीएमसी मार्गे जो रस्ता येतोय तेथे देखील स्पीड ब्रेकर बसवणं गरजेचं आहे. परंतु कुठल्याही प्रकारची येथे काळजी न घेता जस्ट पब्लिक येत आहे, जात आहे, जीव जात आहे, चाललंय, प्रशासन ढिम्म बसलंय. आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी देखील याच्यामध्ये एक आंदोलन केलं होतं, परंतु त्याने देखील एम एम आर डी ची झोप उडलेली नाहीये. ज्या पद्धतीने या रस्त्यावरती ऍक्सिडेंट होत आहेत तर कुठेतरी मी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर कल्याण बदलापूरवरती ज्या अपुऱ्या समस्या आहेत त्या तत्काळ सोडवाव्यात. जर त्यांनी जर या समस्या सोडवल्या नाहीत तर इथून पुढे या येथे एकही ऍक्सिडेंट झाला किंवा कुठे कोणाचा जीव गमवावा लागला तर आम्ही गंभीर मोठ्या प्रमाणात येथे आंदोलन, एक स्थानिक म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करू. हे तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो.
तर कल्याण बदलापूर महामार्गावर मागील एका महिन्यात दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागलाय. तर दोन वेगवेगळ्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. बारा जानेवारी रोजी Ambernath I T I समोर दुचाकी आणि सिमेंट मिक्सरच्या अपघातात विराज म्हस्कर या तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. तर सव्वीस जानेवारी रोजी सकाळी फॉरेस्ट नाका परिसरात प्रकाश राजपूत हा तरुण दुचाकी आणि कारच्या अपघातात गंभीर जखमी झाला. वाहतूक पोलिसांनी वेळीच मदत केल्याने त्याचा जीव वाचला. तर त्याच दिवशी रात्री मटका चौकात बुलेट आणि हिरो होंडा यांचा अपघात होऊन कलीम खान यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर आता शनिवारी रात्री सव्वा आठ वाजेच्या दरम्यान डीएमसी रोडवर घनश्याम चव्हाण या तरुणाचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते.